तर आपल्यासोबत वारकरी जमलेले आहेत. तुमचं नाव काय?
राधा.
काय करता आपण?
मी एम बी ए करते आणि जॉब करते.
Vaishnavi, B com.
Pooja, M com M com.
मी तनया, मी पण एम बी ए करते आणि सोबत जॉब पण करते. मी पण एम कॉम करते आणि सोबत जॉब पण करते.
रुची, मी जॉब करते.
खरं म्हणजे यंग ब्लड इथे आलेलं आहे आणि वारीमध्ये येते. मला सांगा, वारीचा अनुभव काय, कसं वाटतं? पहिल्यांदा आहे की कधी आलाय?
पहिल्यांदाच आले आहे.
नाही, खूप वेळा.
पहिल्यांदाच.
मोस्टली नेहमी येतो आम्ही.
पहिल्यांदा आली आहे.
आता मी खरं म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभाग, आपलं महाराष्ट्र शासन आहे ना, त्यांच्या वतीने आपल्या आरोग्याच्या वेगवेगळ्या स्कीम्स लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात ते, पण त्या पोहोचल्यात की नाही किंवा काय त्यांच्याबद्दल अपडेट्स आहेत हे जाणून घेण्यासाठी मी ते आलो आहे. फक्त आता आपण जसं आध्यात्मिक गोष्टीसाठी वारीमध्ये आलो, आनंद मिळतो, आपला उत्साह मिळतो, तसं आरोग्य पण फार महत्त्वाचं आहे आपलं. तर मी काही आरोग्याविषयी प्रश्न विचारेन तुम्हाला, कसं जस्ट हां. तर मला सांगा, आपल्या घरातील बालकाचं संपूर्ण लसीकरण, म्हणजे तुमच्या घरी आता छोटे कोण असेल तर लसीकरण करण्यासाठी तुमच्या घरातले कोणी पुढाकार घेतात का?
हो हो, आई वडील आणि आजी आजोबा त्याच्यासाठी सतर्क असतात.
बरं, मला सांगा की बालकाचं पाच वर्षात सात वेळा लसीकरण करून घेणं आवश्यक आहे का? पाच वर्षात सात वेळा.
हो हो, गरजेचं. हो, आवश्यक आहे.
येस.
ओके. मला सांगा, आता आपण उच्च रक्तदाब शासकीय दवामध्ये याच्यामध्ये मोफत उपचार होतो उच्च रक्तदाबावर, म्हणजे आपण हाय ब्लड प्रेशर म्हणतो, तर त्याच्यासाठी शासकीय जे उपचार केंद्र आहे तिथे मोफत उपचार केला जातो. तर तुमचं काय म्हणणं आहे, खरंच मोफत केला जातो की पैसे घेतले जातात?
मोफत केलं जातं.
मोफत केलं जात असेल.
हो, मोफतच.
जिल्हा रुग्णालयामध्ये मोफत डायलिसिस सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे की नाही सांगा मला. म्हणजे जिल्हा जे रुग्णालय आहे तिथे मोफत डायलिसिस सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे का?
करून देण्यात आलेली आहे.
अच्छा, बरं. मानसिक आरोग्यासाठी सल्ला घेण्यासाठी कोणता नंबर आपण डायल करतो? One four four one six किंवा one zero four?
नाही माहिती.
One four four one six किंवा वन झिरो फोर, कोणता नंबर?
One zero four.
म्हणजे तुम्ही कधी डायल केला हा नंबर?
हो, डायल केला आहे. माझ्या मुलाच्या आवडी मेसेंजर आहे, मला केला होता.
बरं, आरोग्य सेवा जर मिळाली नाही तर तक्रार करण्यासाठी कुठला नंबर आहे? One zero four, one zero six, one zero eight, one one five.
One zero eight आहे.
तेव्हा पण तो नंबर डायल केला तुम्ही?
नाही नाही, मी मला माहिती आहे.
एनिवे, हरकत नाही. पण मला एक सांगा की सार्वजनिक आरोग्य विभाग आपला जो महाराष्ट्र शासनाचा आहे, आता आपण सोशल मीडियावर अपडेट असतो, वेगवेगळ्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर अपडेट असतो, तर ज्या ज्या स्कीम्स येतात, नवीन स्कीम ज्या येतात त्या तुम्ही कधी रेडिओवर, कधी एफ एमवर, कधी टी व्हीवर किंवा ॲड्समध्ये किंवा सोशल मीडियावर असं बघता का, नवीन स्कीम आलेली आहे आता किंवा हा रोग आला याच्यावर औषध, असं बघता?
नाही, न्यूजमध्ये वगैरे सांगितलं जातं, तर जर अवेअरनेस असेल तर माहिती असतं.
सोशल मीडियामुळे सगळं जवळजवळ आलं आहे, पण काही ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, सरकारच्या काही योजना आहेत, त्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचत नाहीत. त्याच्यामध्ये काही कालावधी जातो आणि त्यानंतर मग आपल्यापर्यंत ते पोचतात. पण आता व्हॉट्सअप आणि फेसबुक किंवा इतर काही मीडिया आहेत, त्याच्यामुळे ते आपल्याकडे कमीत कमी जर चालू झाली तर कमीत कमी एक ते दोन दिवसामध्ये आपल्यापर्यंत पोहोचतात. हा मीडियाचा एक फायदा आहे आपल्याला त्याच्यात.
पण मला असं वाटतं की खरं आता पूर्वीच्या गोष्टी जरी स्लो असतील, पण आत्ता आपलं सोशल मीडिया इतकं फास्ट झालं आहे, तर आपलं आता शासन आरोग्य खातं जे आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचलं जाईल प्रत्येक नवीन स्कीम यासाठी प्रयत्नशील असतं. पण तुमच्या या सगळ्या अपडेट्स नक्कीच शासनापर्यंत पोहोचल्या जातील आणि त्यामुळे त्यांना आणखीन गती मिळेल. Thank you आमच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या या खात्याच्या सगळ्या गोष्टींबद्दल बोलला त्याबद्दल. आमच्या खात्यातर्फे तुम्हाला कुठे गेला आमचा माउंट, कुठे गेला? ओय, <laughs> it's a key chain.
Thank you.
Thank you. Sorry, तुम्ही मैत्रीण आहात दोघी घ्या. ए कुठे गेला शंकर? ओय शंकर, इकडे जटाधर इकडे, मस्त आहे. Thank you. Sorry sorry, हां मीच कसं आलो माझं मला माहिती आहे. हां thank you he thank you thank you. हां कोणाची यांची? Thank you आल्याबद्दल आणि आमच्याशी गोष्टी शेअर केल्याबद्दल thank you thank you very much. भेटू मग. Thank you.